कष्ट करायलेत, रानामध्ये राबराब राबायलेत, मुलाला शहरात कुठंतरी शिकायला ठेवायलेत, पण ते शहरात गेलेले मुलं नक्की शिक्षणाच्याच मार्गावर आहेत का, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. तुम्ही जे काही काबाड कष्ट करून या ठिकाणी घाम गाळून आपल्या स्वतःच्या हाताच्या हाडाच्या रक्ताचं काडी करून त्यांना त्या ठिकाणी पैसा पुरवत असता, पण तिथं ते ज्या संगतीमध्ये कोणी आहे त्या संगतीवर त्याचा परिणाम आहे. घरून शाळेला चाललेत पण शाळामध्ये बसायलेत का? बाहेर गावाला शिकायला ठेवले महाराज, त्याला तर बंधनच नाही. काय करायलेत, पोरं असो का पोरी असो, सगळीकडे सारखंच प्रमाण आहे. एकाला बोलणारा माणूसच मी नाही. हो, जे खरं आहे तेच बोलत लागल, पण पटलंच पाहिजे. ह्या गोष्टी आहेत, पण हेच मागायचंय आज, हेच दान मागायचं. कशाचं मागायचंय? संस्काराचं मागायचं. दान कशाचं मागायचंय? संस्कृतीचं मागायचंय.
दान दे गा देवा.